ठीक आहे चादर. आज माझा वाढदिवस आहे.
खूप शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद चादर दिल्या.
<laughs> हा.
थंडी लई पडले.
दादा, समाजात अजून माणुसकी शिल्लक आहे.
होय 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 शिटके. दादा, माझं एक काम आहे.
हा. काय हो?
माझ्या मोबाईलचा रिचार्ज तेवढा मारता का?
मार.
मारतो मारतो. नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच अडुसष्ट तेवीस पंचवीस सव्वीस.
हा हा हा
आला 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 दादा, धन्यवाद दादा.
आला का? आ, आ, आ.
नको नको, पाया नको, पाया नको, पाया
असू दे असू दे असू दे असू दे. चला येऊ का?
नको. गरीब आहे ना?
खायला शुभ्या, त्यांनी खाल्ला असेल का रे?
काय माहिती.
थांब, त्याला पैसे दे.
दिवे दिवे.
किस कलर की चड्डी पहने हो बता दो ना. आज चड्डी नहीं पहने हो ना, साफ पता चल रहा है.
तू कायम आनंदात राहावंस एवढंच.